Nandurbar नगरपरिषद निवडणूक 2025 भाजपकडून प्रचाराला शुभारंभ. नंदुरबार आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराला आज भारतीय जनता पक्षाकडून औपचारिक सुरुवात करण्यात आली. ग्रामदैवत श्री गणपती मंदिरात विधिवत नारळ चढवून प्रचार मोहिमेची घोषणा करण्यात आली. या कार्यक्रमाला माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी आमदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित तसेच ज्येष्ठ नेते पुखराज जैन यांची प्रमुख उपस्थिती होती. नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अविनाश माळी यांच्यासह माजी नगरसेवक आनंदा माळी, लक्ष्मण माळी, चारुदत्त कळवणकर, हिरालाल चौधरी, संतोष वसईकर, अर्जुन मराठे, राजेंद्र सोनार, सुमित सराफ, मोहन श्रॉफ, माणिक माळी, किसन माळी, उद्योगपती नितेश अग्रवाल, धनराज गवळी, आकाश चौधरी, योगेश चौधरी, प्रकाश चौधरी, प्रकाश भोई, विक्की मराठे, ईश्वर धामणे आणि इतर पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गणपती मंदिर दर्शनानंतर नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरातून प्रचार रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, घोषणाबाजी आणि उत्साहात रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवत रॅलीची सांगता माळीवाडा परिसरात केली. प्रचाराच्या प्रारंभाने नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत असून शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
झाला नव्हता तेव्हापासून लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळं पॅनल उभं राहा, जनता आपल्या पाठीशी आहे. आणि त्या पद्धतीने आम्हाला सगळ्या तालुक्यात यश मिळतोय. आणि म्हणूनच की काय.
प्रचाराचा नारळ वाढून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराची सुरुवात आज शहरातल्या गणपती मंदिरापासून सुरू केलेली आहे. आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्यासोबतच वेगवेगळ्या प्रभागांमध्ये कॉर्नर सभेचं देखील नियोजन आम्ही केलेल्या आहे.
ताई, गेल्या 20 वर्षापासून असलेल्या नगराध्यक्षांच्या विरोधामध्ये नवीन उमेदवार दिला गेलेला आहे, त्यामुळं मोठं आव्हान राहील असं वाटत नाही का आपल्याला?
नंदुरबार शहरामध्ये खूप मोठी परिवर्तनाची लाट आलेली आहे. लोकांच्या मनामध्ये आहे की नंदुरबारमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. मागील 20 वर्ष नंदुरबार शहरामध्ये ज्यांची सत्ता राहिली त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास हा मागच्या 20 वर्षात केला नाही आणि त्यामुळे नंदुरबार शहरातील जनतेचं आता मनामध्ये पक्क झालेलं आहे की या वेळेला परिवर्तन घडवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं. शेवटी शहरात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, राज्यात असेल किंवा देशात असेल, जे काही परिवर्तन, जे काही विकास या ठिकाणी घडतोय तो भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून घडताना आपण बघतोय. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात देशात आणि राज्यात खूप मोठं विकासाचं काम सध्या सुरू झालेलं आहे. नंदुरबार विधानसभेमध्ये गावित साहेबांच्या नेतृत्वात मागच्या अनेक वर्षांपासून विकास कामं होत आलेली आहेत, परंतु शहरामध्ये विरोधकांची सत्ता असल्यामुळे शहरातला विकास कुठेतरी थांबलेला होता आणि आज त्या विकासाला चालना देण्यासाठी लोक भारतीय जनता पार्टीच्या आमच्या उमेदवारांना विजयी करतील असा आत्मविश्वास आमचा आहे.
बघा, आम्ही आमच्या नेत्या आदरणीय लीनाताई गावित यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवित आहोत आणि पूर्ण नंदुरबार शहरात विकास जो रखडला आहे त्यामुळं तो विकास कसा साधता येईल त्याच्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. भयमुक्त नंदुरबार शहर कसं करता येईल, ज्याप्रमाणे व्यापारी असो, कार्यकर्ते असो, यांना ज्या पद्धतीने दहशतीच्या खाली राहावं लागतं त्या दहशतीतून मुक्त करण्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. त्याचप्रमाणे आपला जो शहर आज इतक्या वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे, मात्र का होऊ शकलं नाही, विकास का होऊ शकला नाही? जसे समाजाच्या वाडी असतील, आदरणीय गावित साहेबांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, मात्र नगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी NOC दिलेल्या नाहीत आणि त्यामुळे समाजांचे बऱ्याच छोटे मोठे सगळे समाजांचं नुकसान झालं आहे आणि नंदुरबारची जनता यांच्या कारभाराला कंटाळली असून त्यामुळेच नंदुरबारच्या जनतेच्या विश्वासावर आम्ही उभे आहोत. त्याच व्यतिरिक्त यांची जी मूळ विचारधारा आहे ती काँग्रेसची आहे, शिंदे गटा नावाला आहे. शिंदे साहेबांची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे, मात्र यांच्याकडून जो अजेंडा चालवला जातो तो काँग्रेसचा अजेंडा चालवला जातो आणि त्याची परिणिती नंदुरबारच्या जनतेने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अनुभवली आहे. त्यामुळेच नंदुरबारची जनता भाजपासोबत उभी आहे आणि नक्कीच भाजपाचे नगराध्यक्षपद आणि सर्व उमेदवार सगळेच जण निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
प्रस्थापित.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.